अंबड MIDC मधील इंडियन बँक फोडण्याचा चोरट्यांनी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा प्रयत्न केलाय. मात्र सायरन वाजल्यामुळे चोरट्यांचा चोरी करण्याचा हा प्रयत्न असफल ठरलाय. नाशिक शहरामध्ये घरफोड्या चोऱ्यांचं सत्र हे सुरूच आहे. तर अंबड MIDC मधील इंडियन बँक चोरट्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने फोडल्याची घटना घडली आहे. चोरट्यांनी बँकेच्या वरच्या मजल्यावर प्रवेश करून स्लॅब तोडून कटरच्या सहाय्याने आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. मात्र बँकेचा सायरन वाजल्याने मोठा अनर्थ टळलाय. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. बँक कर्मचारी बँकेत आले असता हा प्रकार उघड झाला. विशेष म्हणजे वर्षभरात दुसऱ्यांदा हा प्रकार घडल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. रात्रीच्या सुमारास इंडियन बँकेमध्ये कुठलाही सुरक्षा कर्मचारी नसल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. अंबड पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून चोरट्यांनी काही यातून लांबवलंय का याचाही शोध आता सुरू करण्यात आलाय. मात्र बँकेचा सायरन वाजल्याने मोठा अनर्थ टळलाय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.